हॅलो.
जाधव साहेब बोला की.
चंद्रकांत दादा बोलालेत का?
बोला ना.
दादा, मी धाराशिवमधून बोलतोय.
बोला ना.
हर्षल बोलतोय धाराशिवमधून. ते तो काल लिस्ट लागली याची फवारणी, हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांची.
हम्म.
हा, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे मला माहित नाही तुम्ही फॉलोअप घ्यायलात का नाही त्याचा, पण एक 30 स्टुडंट सापडले तिथं फवारणी फवारणी कर्मचारी, हंगामी फवारणी कर्मचारीचं प्रमाणपत्र असणार आहे.
हम्म.
आणि ठीक आहे, तुम्हाला यादी टाकतो व्हॉट्सअपला मी.
त्याची मी यादी पाठवा बरं.
दादा, त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, 1995, 96 आणि 2002, 2003 ह्या टाईपमध्ये सुद्धा पोर आहेत. म्हणजे
प्रॉपर कुठले DMO कुठला आहे?
ते काय त्याच्याबद्दल तिथं मेन्शन नाही तिथं.
हा.
हे धाराशिव झेडपीला अप्लाय केलेले पोरं सांगालो मी तुम्हाला. तिथं जिल्हा कुठला आहे, त्यांनी कुठून ते हंगामी फवारणी प्रमाणपत्र घेतलं, त्याच्याबद्दल काय अजून आम्हाला म्हणजे माहिती मिळाली नाही.
हा हा.
वेबसाईटवर त्यांनी फक्त डेट ऑफ बर्थ आणि हे टाकले, नावं टाकले त्यांचे.
अच्छा, साईडवर नाव आणि ते 50% म्हणून हंगामी आहेत म्हणून दाखवले.
हा, हंगामी आहेत म्हणून त्यांची नावं टाकलेत. आणि त्याच्यामध्ये 2002चे पोरं आहेत, 1996चे आहेत, 97चे आहेत. त्याच्यामुळे मी एक विचारला फोन केला किंवा तुमच्याकडे ऑथेंटिक यादी आहे का अशा पोरांची?
ऐका ना, सांगतो तुम्हाला.
हा हा.
तर 96-97ला ज्यांचा जन्म झालेला आहे, DOB 96-97 आहे, बरोबर आहे.
हा हा हा.
तर त्यांना वयाचे 18 वर्ष होण्यासाठी
हा हा.
2014मध्ये 18 वर्षे वयाचे होतात, बरोबर आहे.
हा हा हा, 2014-15 मध्ये हो.
2014-15मध्ये वयाचे 18 वर्ष पूर्ण होतील.
हा हा.
18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी लागला केव्हा आणि त्यांची दिवसा 5 वर्षात 2 वर्षात आज नाही, शक्यच नाही.
हा हा, ते तर म्हणतोय.
कारण 90 दिवस होण्यासाठी जवळपास 5 ते 7 वर्षे कमीत कमी समजा तो जर माणूस गडचिरोलीचा असेल तर नो प्रॉब्लेम, त्याचे एका दिवस एका वर्षामध्ये पण भरू शकतात.
हा. पाच, हो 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 हो. हा हा. हा हा हा.
गडचिरोलीचा असेल, चंद्रपूरचा असेल, त्याचे एका वर्षात पण दिवस भरू शकतात.
हा हा.
पण इतर कुठला असेल, इतर म्हणजे धाराशिवचा असेल, लातूरचा असेल, नगरचा असेल, बीडचा असेल, तर शक्य नाही.
हा हा. हा हा. हा हा. हा हा हा. दादा, आता तुम्हाला सांगू का, ह्याच्यामध्ये मला वाटतं एक 7 ते 8 पोरं ह्याचे आहेत, बीडचे आहेत, बीड जिल्ह्यातले आहेत.
मग ते बोगस प्रमाणपत्र.
आणि त्यांचे कसं आहे माहिती आहे का, एकच सरनेमचे 2-3 पोर आहेत, एकाच सरनेमचे 2-2 पोर आहेत.
हा
आता राख सरनेम आहे त्याचे 2 पोर आहेत, गीते म्हणून आहे 2 पोर आहेत, खाडे म्हणून आहे त्याचे पण 2 पोर आहेत, आणि सगळे NTD मधले आहेत ते.
हा हो. आता बीडचं तर तुम्हाला रॅकेट माहीतच आहे, कारण त्याचं
हा, बीडचं रॅकेट आम्हाला माहितच आहे ते.
हा हा.
आम्हाला फक्त एक वाटतंय बघा, जे प्रामाणिक आहेत का नाही ते जाऊ द्या वर, आम्हाला काय टेन्शन नाही, आमच्याकडे काय प्रमाणपत्र नाही, आम्ही हो ह्याच्यामध्ये लिस्टमध्ये आमचं नाव आलंय, आम्हाला त्यांच्याबद्दल काहीच हे नाही.
हम्म.
ज्यांनी प्रामाणिक केलं त्यांनी जायलाच पाहिजे, पण जे बोगस आहेत का नाही त्यांनी म्हणजे त्यांना अडवायलाच पाहिजे आपण. त्याच्यासाठी मी तुम्हाला कॉल केला की तुमच्याकडे काय ऑथेंटिक आहे का?
तर सांगतो तुम्हाला, ऐका ना, की सदरील कर्मचारी हे केव्हा लागले आणि त्यांनी कुठं हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून काम केलं आणि त्यांच्याकडे ट्रेझरीचे बिलं आहेत का हे मागणी करा तुम्ही.
हा हा हा. हा. हा हा. हा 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 हा.
ट्रेझरीचे बिलं आहेत का हे मागणी करा तुम्ही तात्काळ.
हा हा.
हा, त्यांची माहिती मागा आणि त्यांनी कुठल्या DMO अंतर्गत काम केलेलं आहे.
हा हा. हा हा.
हा, आणि त्यांच्याकडे ट्रेझरीची बिलं असेल तर त्याची एक प्रत आम्हाला देण्यात यावी, अशी माहिती मागा ना तुम्ही.
हा हा. हा हा हा.
कारण त्यांच्याकडे ते उपलब्धच नसणार आहे, ट्रेझरीचे बिलच नाही आहे.
हा हा, म्हणजे जे प्रामाणिक आहेत त्यांच्याकडे असणार आहेत आणि ज्यांनी असं काय बोगस केले.
त्यांच्याकडे आता समजा आमचं जर सर्टिफिकेट तुम्ही पाहिलं तर आमच्या सर्टिफिकेट ट्रेझरी नंबर असेल, अकाउंट असेल.
हा. हा हा.
हा, आणि काम का कालावधी किती दिवस काम केलं आणि कुठं केलं, पुण्या PSC अंतर्गत केलं,
हा हा हा. हा
ते तारीख आणि ट्रेझरी तारीख एक असणार आहे.
हा. हा
कारण ह्या लोकांनी जरी काही बनवलं, ट्रेझरी बनवू शकत नाही.
हा. हा हा, ते बरोबर आहे.
बरोबर आहे. हा, म्हणून त्यांचं सर्टिफिकेट मागणी करा, त्याच्यावर ट्रेझरीचे बिल आहे का पहा.
हा हा.
हा, ट्रेझरीचे बिल नसतील तर बोगस आहे असं समजा.
हा हा हा. दादा, आता 27 तारखेला त्यांचा DV ठेवलाय.
हा.
आम्ही तर जाणारच आहोत पोरं बघायला, म्हणजे नेमकं काय करणार आहे ते. पण तुमचं एखादं म्हणजे आता धाराशिव जिल्ह्यामध्ये तुमची आता एवढी मोठी संघटना आहे तुमची, कोणी कार्यकर्ते वगैरे असतील तर तुम्ही पण पाठवा ना. एक दोन कार्यकर्ते वगैरे असतील तुमच्या ओळखीमध्ये, कॉन्टॅक्टमध्ये.
आता माझ्याकडे पूर्ण जिल्ह्याचे होते, मी सध्याला ते आमचं हे चालू असल्यामुळे पूर्ण ओरिजिनल फाईल
हा हा. हा हा हा.
मुंबईला दिली आहे ती.
हा हा हा.
हा, त्यामुळं आता माझ्याकडे तर उपलब्ध काहीच नाही, तरी पण मी तिथली यादी घेतो मागून DMO.
हा, तुम्हाला मी ती, हा ठीक आहे, तुम्ही ओरिजिनल यादी मागून घ्या आणि ती जी काय धाराशिव जिल्हा परिषदनं टाकली यादी मी तुम्हाला व्हॉट्सअपवर ट्रान्सफर करतो.
हो,
हो हो, चालतं चालतं चालतं, हो ठीक, धन्यवाद.
चालते चालते. Okay okay. धन्यवाद.